Audio Jungle.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की S E B C category संबंधी सर्व काही. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की S E B C category हे मराठा समाजासाठी रिझर्वेशन आहे. दहा टक्के रिझर्वेशन हे टोटल रिझर्वेशनच्या दहा टक्के जागा ह्या एस ई बी सीच्या अंडर रिझर्व राहणार आहेत, एवढं तर माहिती आहे सगळ्यांना. ठीक आहे, आता मेनली बघा एस ई बी सी म्हणजेच मराठा समाजासाठी E W S certificate हे बंद झालेलं आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, सेंट्रलचं भेटत आहे. ठीक आहे, तर बरेच पालक मला विचारत होते की ई डब्ल्यू एस सेंट्रलचं काढलं तर चालतंय का, स्टेटचं भेटत नाही तर, कारण E S E B C कागदपत्र जमा करायला खूप वेळ लागतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, एस ई बी सी चं caste certificate non creamy layer validity तुम्ही काढून घ्यायची आहे. ज्या विद्यार्थी ज्या पालकांचे विद्यार्थी डिप्लोमाला ऍडमिशन घेणार आहेत त्यांना फक्त नॉन क्रिमिलेअर आणि caste certificate काढायचं आहे. ज्या पालकांचे मुलं डिग्रीसाठी ऍडमिशन घेणार म्हणजे इंजिनिअरिंग फर्स्ट इयर असो किंवा डायरेक्ट सेकंड इयर असो, त्यांना caste certificate, non creamy layer आणि व्हॅलिडिटी हे तीन डॉक्युमेंट लागणार आहेत. आता तुम्ही म्हणाल की ई डब्ल्यू एस काढणं सोपं आहे तर सेंट्रलचं काढलं तर चालतंय का? तर विद्यार्थी मित्रांनो किंवा पालकांनो, तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट आहे, सेंट्रलचं ई डब्ल्यू एस स्कॉलरशिपसाठी आपल्याला चालणार नाही. ठीक आहे, कारण स्कॉलरशिप प्रोव्हाइड करत असते स्टेट गव्हर्नमेंट, त्यासाठी स्टेट गव्हर्नमेंटचंच आपल्याला ई डब्ल्यू एसचं certificate लागेल. त्यामुळे तुम्हाला एस ई बी सीचं caste certificate काढायचं आहे, लक्षात ठेवा पहिली गोष्ट. ठीक आहे, आता डिप्लोमासाठी सांगितलं मी caste certificate आणि नॉन क्रिमिलेअर लागणार आहे. अगोदर जी आर आला होता की दोन्ही सेपरेट पेजवरती पाहिजे, नंतर जी आर आला की एका पेजवर असतील तरी चालेल. तुम्ही काढलेला असेल वेल अँड गुड, सेपरेट काढला असेल तरी चांगली गोष्ट आहे, कंबाईनवाला असेल तरी चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, आता खूप सारे मुलं मला मेसेज करत आहेत की सर एस ई बी सीचं व्हॅलिडिटीसाठी खूप प्रॉब्लेम येत आहे, निघत नाही आहे, बरोबर आहे, या च इकडे चक्कर मारा तिकडे चक्कर मारा असं सुरू आहे सर, खूप दिवस लागणार आहे, तीन महिने चार महिने लागणार आहेत. व्हॅलिडिटी सबमिट करायची लास्ट डेट आहे तिसऱ्या राऊंडच्या शेवटच्या दिवसापर्यंत, साधारणतः एक महिना पकडून. एक महिन्यामध्ये तर व्हॅलिडिटी निघणारच नाही, मग आम्ही अप्लाय कशाला करू, आम्ही ओपनमधून करू का? नाही विद्यार्थी मित्रांनो. आणि त्या याच्यामध्ये ऍडमिशन प्रोसेसमध्ये काय दिलेलं आहे तर थर्ड राऊंडच्या शेवटच्या दिवसापर्यंत जर तुमची व्हॅलिडिटी आली नाही तर तुमचं ऍडमिशन कॅन्सल होणार आहे, बरोबर आहे. आता मला एक गोष्ट सांगा, व्हॅलिडिटी ही फक्त तुमच्या एकट्याची येणार आहे का किंवा तुमच्या एकट्याची पेंडिंग आहे का? नाही, सर्व मराठा समाजाची व्हॅलिडिटी पेंडिंग राहणार आहे. त्यामुळे सरकार जे आहे ते पूर्ण सर्व विद्यार्थ्यांचं नुकसान करणार आहे का? नाही करणार. ठीक आहे, त्यामुळे सरकारला मराठा समाजासंबंधी किंवा S E B C रिझर्वेशनच्या संदर्भामध्ये किंवा एस ई बी सीच्या व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये एक स्पेशल जी आर काढावा लागेलच. जर सरकारनं नाही काढला तर आपण त्यांना मजबूर करू, ठीक आहे, पण काढायला लावू, कारण सर्व विद्या एवढ्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही आणि सरकारी करणार नाही. ठीक आहे, कारण याच्या मागचं कारण सांगतो विद्यार्थी मित्रांनो, caste सर्टिफिकेटवाल्यांना व्हॅलिडिटी लागते हे अगोदरपासून माहिती असते, बरोबर आहे, प्रत्येक कास्टवाल्याला माहिती आहे. आपल्याला आरक्षणच भेटलंय कधी? आत्ता. ठीक आहे, आत्ता माहिती पडलं आपल्याला की व्हॅलिडिटी पाहिजे. caste आत्ता जेव्हा आरक्षण भेटलं त्याच्यानंतर आपण प्रोसेस सुरू केलेली caste certificate काढायची. caste certificate काढल्यानंतर नॉन क्रिमिलेअर आले, नॉन क्रिमिलेअर नंतर व्हॅलिडिटीला आपण अप्लाय करणार आहे. ठीक आहे, व्हॅलिडिटीसाठी अप्लाय करताना भरपूर पुरावे लागत आहेत, है ना. तर पालकांना माझी हात जोडून रिक्वेस्ट आहे, तुम्ही एक वेळेस त्रास करून घ्या, दोन चार दिवस तुमचे महत्त्वाचे जातील, पण तुम्ही मुलासाठी कृपया caste certificate, non creamy layer आणि व्हॅलिडिटी काढूनच घ्या. ठीक आहे,
कोई भी सपना साकार करने के लिए सबसे जरूरी है सही कोच का होना। चुनिए Bhise Sir educator को और करें अपने diploma maths and online M C Q का सपना साकार। Download the app now.
कशामुळे तुम्ही म्हणता तर विद्यार्थी पालकांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दहा टक्के स्पेशल रिझर्वेशन आहे. ठीक आहे, तसेच मुलींना ज्या S E B C कॅटेगरीच्या अंडर मुली आहेत त्या मुलींना फ्री शिक्षण अवेलेबल आहे, S E B C असेल तरच. दुसरा होता ई डब्ल्यू एस आणि तिसरा आहे ओबीसी. आपल्याला ओबीसी caste certificate नाही आहे, ई डब्ल्यू एस आपलं स्टेटचं निघत नाही आहे, उरला पर्याय एस ई बी सीचा. एस ई बी सीचं certificate तुम्ही काढा, डिप्लोमा असो किंवा डिग्री असो, पॉलिटेक्निक करायचं असेल, फार्मसी करायचं असेल, डिप्लोमा असेल तर तुम्हाला फ्रीमध्ये शिक्षण अवेलेबल आहे मुलींना, S E B C caste certificate असेल तर. ठीक आहे, जर तुम्ही काढलं नसेल अप्लाय करा. त्याची मला माहिती आहे की नॉन क्रिमिलेअर आणि व्हॅलिडिटी लवकर नाही आली, त्याची पावती मिळते तुमच्याकडे. ठीक आहे, रजिस्ट्रेशन करताना पावती अपलोड करा, पावतीवरती रजिस्ट्रेशन होत आहे, नॉन क्रिमिलेअरच्या पण आणि व्हॅलिडिटीच्या पण पावतीवरती रजिस्ट्रेशन होत आहे. ठीक आहे, त्यामुळे ॲटलिस्ट तुम्ही पावती तरी, पावती म्हणजेच काय असतं की टोकन, टोकन जे मिळतं ना आपल्याला की अप्लाय केलेलं डिजिटलची प्रिंट मिळते, त्याची डिटेल आपल्याला रजिस्ट्रेशन करताना टाकावी लागते. ऑलरेडी मी polytechnic first year, polytechnic direct second year, B E first year, B E B Tech first year, B E B Tech direct second इयरचा form कसा भरायचा त्याची लिंक, त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी बनवलेला आहे स्टेप बाय स्टेप प्रोसेसनं. M E M Tech first इयरचा सुद्धा मी बनवलेला आहे. ठीक आहे, एम ई एम टेकचा त्याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलेलं नसेल अजून तर तुम्ही करू शकता. ठीक आहे, आता हे झालं व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल संबंधी. ॲटलिस्ट तुम्हाला रिसिप्ट तरी आणायची आहे, येते लक्षात.
तर विद्यार्थी मित्रांनो बघा, व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनलची रिसिप्ट ही लागेल तेव्हाच तुमचं रजिस्ट्रेशन होईल. आता बघा, पॉलिटेक्निकचा एकवीस, बावीस, तेवीस तीन दिवस ग्रेव्हन्सचा पिरियड आहे. ठीक आहे. तुम्ही जर डॉक्युमेंट निघत नाही म्हणून ओपनमधून रजिस्ट्रेशन केलं असेल तर दोन तीन दोन दिवस आहेत तुमच्याकडे आणखी. ॲटलिस्ट त्याची रिसिप्टची पावती जरी भेटली किंवा caste certificate आलं असेल तर तुम्ही ग्रेव्हन्समध्ये टाकून ते अपलोड करू शकता. इंजिनिअरिंग ची डेट चोवीस आणि पंचवीस आहे, फर्स्ट इयरची चोवीस आहे, डायरेक्ट सेकंड इयरची पंचवीस तारीख आहे. तोपर्यंत तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. ठीक आहे. तर ओपनमधून रजिस्ट्रेशन करू नका, एस ई बी सी मधूनच करा. caste certificate आलेलं असेलच सगळ्यांचं, caste certificate ला जास्त काही प्रॉब्लेम नाही, ताबडतोब प्रोसेस सुरू आहे, ताबडतोब भेटत आहेत. प्रॉब्लेम येत आहे फक्त व्हॅलिडिटीसाठी. व्हॅलिडिटीसाठी पालकांना मी हात जोडून रिक्वेस्ट करतो, तुम्ही मुलांसाठी तेवढे प्रयत्न करा, दोन तीन दिवस जातील तुमचे. ठीक आहे. तर आता आपण काय करणार आहे की आपण व्हॉट्सअपचा एक ग्रुप तयार करतोय मराठा विद्यार्थ्यांचा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, विद्यार्थी तसेच पालक दोन्ही Join करू शकतात. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये काही update जर झाली किंवा आपल्याला युनिटी करून जर पुढे काही फॉरवर्ड वगैरे करायचं झालं तर आपण त्याच्या थ्रू करूया. ठीक आहे. कारण समाजाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, मी सुद्धा मराठा caste चाच आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे, मी माझं caste certificate काढायलाच तर खूप दिवस गेलेले आहे, मला हे अनुभव आहे त्याचा. ठीक आहे. त्यामुळं तुम्ही प्रयत्न करा आणि काढून घ्या डॉक्युमेंट, कारण एवढ्या मुश्किलींना आपल्याला भेटलेलं आहे आरक्षण. ठीक आहे. आणि याला याच्यासाठी जर आपण भेटल्यानंतर बी जर आपण काही प्रयत्न करत नसू तर मग तो आपला प्रॉब्लेम आहे. ठीक आहे. तर आणखी एक गोष्ट, उत्पन्नाचं आठ लाखाच्या आतलं उत्पन्न तुम्हाला काढायचं आहे. ठीक आहे. आठ लाखाच्या आत असेल तरच याचा बेनिफिट भेटणार आहे. ठीक आहे. तर I hope तुम्हाला ही इन्फॉर्मेशन समजली असेल. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही ॲडमिशन रिलेटेड किंवा पॉलिटेक्निक रिलेटेड, इंजिनिअरिंग रिलेटेड काही डाऊट असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता डायरेक्टली, कारण ग्रुपचा ॲडमिन जो आहे तो माझा नंबर आहे, तुम्ही त्याच्या थ्रू कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.